तर जय सद्गुरू. तर बघा, आज आमच्याकडे खूप पाऊस पडतोय आणि आता दुपारच्या वाजल्यात किती, तीन वीस झालेत. आणि आज आमचा आता निखिल बघा, त्याचा पावणे चारचा क्लास आहे, चारचा आहे ना रे? तर बघा आता तो तीन वीस झालेत ना, आता बघा आताच्या वेळेस अभ्यास करायला बसलाय. बघा आता कसा अभ्यास करतोय. त्याने सकाळपासून काहीच नाही केलं आणि आता क्लासला जायच्या अगोदरच बसलाय. आता तयारी करायला पाहिजे, बॉटल भरायला पाहिजे आणि लाईट पण नाही लावली. बघा कसा अंधारात बसलाय. काय रे, लाईट का नाही लावली? किंवा या साईडला बस, हे बघ या साईडला उजेड आहे, बघितला का? हे बघ इथं बस निखिल. बघितलं कसं हसतोय, बघितलं? <laughs> अरे लाजतोय का काय निखिल? बोल, कुठल्या क्लासला जातो? तुझ्या क्लासचं नाव सांग निखिल.
सगळ्यांना माहिती आहे.
नाही नाही, सगळ्यांना काय ते काही घरी येऊन गेले काय तुझ्यावर? <laughs> काय नाव आहे तुझ्या क्लासचं?
अरे सगळ्यांना दिसतोय माझा शर्ट, सगळ्यांना माहिती आहे.
अरे अरे नाही, शर्ट मध्ये नाव नाही दिसत.
नाव दिसतंय बघ.
काय दिसतंय?
तुला नाही दिसत, बाकीच्यांना माहित आहे काय आहे काय.
अरे काय सांगितलं तर काय होईल?
काय नाही होणार, मग सांगून नाही फायदा.
काय कशाचा अभ्यास करतोय?
अभ्यास नाही करत आहे, तर फॉर्म्युला लिहून ठेवतोय मी.
हं? असं आहे का?
ते काय पाहत.
तर तो काय सांगा ना क्लासचं नाव. मला पण नाही माहिती कुठल्या क्लासला जातोय तो, पण जवळ आहे आमच्या घराच्या. कितवीला आहे तो निखिल?
हम्म, तुला नाही माहित.
अरे हा, अकरावीला गेलाय आता बघ आमचा निखिल. अजून काय कॉलेज चालू झालं नाही? पण कॉलेज चालू झालं नाही. कॉलेज चालू झाल्यावरती बघू आता काय करतोय. सकाळचं आहे कॉलेज आहे का दुपारचं आहे?
तर तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे भरपूर पाऊस पडतोय सकाळपासून. तर बघा असं आता थोडा कमी, सकाळपासून पाऊस पडतोय, अजिबात ऊन नाही, काय नाही काय नाही. असा आवाज येतोय, इकडंच काम चालू आहे. थंडगार वातावरण झालंय आज. पडतोय. कसले पिवळे फुलं येतो, एवढे फुलं आलेत, पान कमी एवढे फुलं आलेत. एवढा छान सुगंध येतो इथून दिसेल. हे बघा, हे मोठं झाड दिसतंय ना, झूम करून बघते. तर माझ्याकडून कॅमेराच बंद झाला होता.
टाकायचं.
झूम केलं तर कॅमेरा कसं काय बंद झाला माझ्याकडनं, काय माहितीच नाही. तर बघूया तुम्हाला पुन्हा एकदा मी झूम केलता कॅमेरा. बघा दिसतात का बघा. ते बाजारात दहा रुपयाला एक फुल विकलं जातं. खूप सुंदर ह्याचा वास येतो, छान एकदम, खूप मस्त वास येतो. तुमच्याकडे आहे का पाऊस असं कमेंट करून नक्की सांगा. ए मन्या काय करतोय? झोपलाय? तुम्हाला मन्या पण दाखवते आमचा झोपलाय कसा. मन्या, हे बघा मना झोपलाय. बघितलं का आमचा मन्या कसं झोपतोय? त्याला खुर्ची लागते झोपायला. किती आरामशीर मस्तपैकी झोपलाय मन्या. मना झोप आली त्याला. हं? मी त्याला बाजूच्या बिल्डिंग मध्ये होता, आवाज दिला पण तो आला नाही. आणि निखिलने आवाज दिला की लगेच धावतच आला. आणि मी त्याला एवढे जीव लावते पण तो मला माझ्या मला अजिबात डिमांड देत नाही म्हणे आमचं. निखिलने मन्या म्हटलं की खूपच जोर, आणि पाऊस पडत होता, जोरात धावत आला. एवढा धावत आला ना की दोन मिनिटात तो घरी आला. तर चला आता आमच्याकडे खूप पाऊस पडतो, एकदम थंडगार वातावरण झालंय.
आणि आमच्या इथं बिल्डिंगचं काम चालू आहे ना, म्हणून असा आवाज येतोस. आणि माझा फोन पण बिघडलेला ना, डिस्प्ले गेलेला, तर बरेचसे मला काय ब्लॉग टाकतात आले. आता ठीक आहे, म्हणजे चालते मोबाईल माझा आता चांगला. तर बघू, जसं मला वेळ भेटेल तसे माझे ब्लॉग येते. तर नक्की तुम्ही मदत करा, व्हिडिओ जेवढं होईल तेवढे शेअर करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटू चला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.